मी विश्वा दसाळ. गेल्या दोन दिवसापासून भोकरदन येथील गट शिक्षणाधिकारी कार्यालयासमोर शिक्षकाच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते नारायण लोखंडे यांचं उपोषण सुरू आहे. मागील वर्षी आठ दिवस या ठिकाणी या उपोषण करण्यात आलं. भोकरदन तालुक्यात अडीचशे शिक्षक कमतरता असताना यांच्या उपोषणाची दखल म्हणत घेत जवळपास शंभर शिक्षक शिक्षक या भोकरदन तालुक्यामध्ये देण्यात आले. मात्र त्यातील ऐंशी शिक्षक हे रुजू झाल्याची माहिती शिक्षण विभागाकडून मिळाली आहे. सामाजिक कार्यकर्ते नारायण लोखंडे आपल्या सोबत आहेत. खर तर हे आपण बघू शकता, हे बैलगाडी आहेत. बैलगाडीमध्ये या ठिकाणी हे उपोषण सुरू आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा, एक शेतकऱ्याचा तरुण या ठिकाणी उपोषण करतोय. आपण त्या याबाबत माहिती घेणार आहोत. गेले दोन दिवस झाले हे उपोषण सुरू आहे. मागील वर्षी आठ दिवस या ठिकाणी उपोषण केलंय. एकंदरीत कसं बघता?
मुळात जालना जिल्ह्यामध्ये अ, अगोदरच सहाशेहून अधिक पदरिक्त असताना भोकरदन तालुक्यात अडीचशे पदरिक्त होते. एवढे पदरिक्त असताना मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना आणि शिक्षणाधिकारी कैलास दातखिळ यांनी वर्षानुवर्षे शिक्षकांना लिपिकाचे कामं दिले. या शिक्षकांच्या प- अ, म्हणजे या शिक्षकांना मानधन शाळेतून मिळतं, परंतु ते काम कार्यालयामध्ये करतात. यामुळे विद्यार्थ्यांचं खूप मोठं नुकसान होतं. एकतर ती जागा तिथे भरलेली दिसते आणि शिक्षक प्रत्यक्ष त्या शाळेवर हजर राहत नाही. त्यामुळं या शिक्षकांच्या नियमबाह्य प्रतिनियुक्ती रद्द करून कार्यालयीन कामे न देता यांना फक्त अध्यापनाचे कार्य करू द्यावे, या मागणीसाठी आम्ही प्रामुख्याने अ, उपोषणाला बसलेलो आहे. आज दुसरा दिवस आहे.
अं, भोकरदन तालुक्यात मागच्या वर्षी जे अं, आंदोलन केलं तुम्ही याच ठिकाणी, काय त्याच्यात काय काय हालचाली तुम्हाला आढळून आल्या?
आम्ही भोकरदन येथे मागील अ, सुरुवातीला जुलै महिन्यामध्ये आठ दिवस आंदोलन केलं. त्यानंतर अ, स्वातंत्र्य दिनी जिल्हाधिकारी कार्यालय मोर्चा काढला होता. त्यानंतर कलेक्टरांच्या दालनात शाळा भरवली. त्यानंतर रस्त्याच्या बाजूला शाळा भरवली. आयुक्तापर्यंत उपोषण केलं. तेव्हा कुठे या प्रशासनाला जाग आली. त्यानंतर पवित्र पोर्टल मार्फत तालुक्यात जवळपास भोकरदन तालुक्यात शंभर जागा भरल्या. अजूनही दीडशे एकशे पन्नास विद्यार्थ्यांची अ, शिक्षकांची आवश्यकता आहे. मात्र अ, प्रशासन याकडे अजूनही दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आम्ही अ, प्रशासन लक्ष वेधण्यासाठी पुन्हा आंदोलन केलंय, अ, सुरू केलंय आणि या तात्काळ या आठ दहा दिवसात जर त्यांनी जागा भरल्या नाही तर अ, येणारं आंदोलन पुन्हा तीव्र करू.
काय एक अं, वरिष्ठ कार्यालयाचे कोणी शिक्षण विभागाचे कोणाला संपर्क साधला, कोणी काही विनंती केली?
विनंती काही नाही, फक्त त्यांनी काल एक थातुरमातुर पत्र काढला आणि एक बोळवण करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यात ठोस काही असा आम्हाला निर्णय अ, दिसला नाही. त्यामुळं जोपर्यंत काही ठोस निर्णय लागत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन ठाम आहे.
या ठिकाणी खरोखर खरोखर जे आंदोलन चालू आहे हे काही एकट्या गावासाठी नव्हे तर अख्ख्या भोकरदन तालुक्यासाठी, जे तालुक्यात विद्यार्थी आहेत जिल्हा परिषदला शिकणारे यांच्यासाठी उपोषण चालू आहे. भोकरदनचे शिक्षणाधिकारी, प्रभारी शिक्षणाधिकारी दिलीप सिंग दिलीप शहागडकर यांच्यासोबत माझं बोलणं झालंय. ते म्हणतात की आम्हाला यांनी निवेदन दिलेलं नाही आणि कमिशनरच्या विरोधात उपोषणाला बसलेत असा अजब जावई शोध यांनी लावून आम्हाला हुसकून लावण्याचा प्रयत्न केला. खर तर याच ठिकाणी तुम्ही किती दिवस राहता आणि या भोकरदन तालुक्याचं वाटोळं करता असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित केला जातोय. भोकरदन तालुक्यात हे जे आंदोलन चालू आहे हे आंदोलन दडपण्याचाही प्रयत्न बराच राजकीय पुढाऱ्यांनी केलेला आहे, कारण त्यांच्या खाजगी ज्या शिक्षण संस्था आहेत ह्या बंद बंद होईल, त्यामुळं हेच राजकीय लोक या उपोषणाला सपोर्ट करताना नाही दिसत आहेत. या उपोषणाला या राजकीय किंवा जे शिक्षण सम्राट आहेत यांच्यामुळं नारायण लोखंडे यांना उपोषण करण्याची वेळ आली आहे अशी चर्चा सध्या भोकरदन तालुक्यामध्ये रंगत आहे. येणाऱ्या काळात या उपोषणाची काय दखल घेतल्या जाईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागले आहे. खरं तर या जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी तातडीनं या प्रकरणाकडे लक्ष घालून या भोकरदन तालुक्यातील जे गोरगरीब विद्यार्थी आहेत यांना शिक्षक देण्यासाठी मदत करावी, लक्ष घालावेत. या ठिकाणी उपोषण करते नारायण लोखंडे यांनी लिहिलंय, मुख्यमंत्री साहेब तुमच्या लाडक्या भाचीला शिकवण्यासाठी शिक्षक द्या, तो तो शिकला तरच लाडक्या बहिणीच्या कुटुंबाचं कल्याण होईल. खरोखर एकीकडं लाडकी बहीण योजना काढायची, लाडका भाऊजी काढायचा आणि लाडक्या भाचीला आणि भाच्याला शिक्षण द्यायचं नाही, शिक्षणापासून वंचित ठेवायचं, हा कुठेतरी एक कोणता डाव आहे असा देखील आरोप आता केला जातोय. या उपोषणाची तात्काळ दखल घेणं गरजेचं आहे. शिक्षणाधिकारी कैलास दातखिळ यांच्यासोबत मी फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र भोकरदनच्या व्यक्तीचा फोन आलाय म्हणून त्यांनी फोन कट केलेला आहे. अरे तुम्हाला का अलर्जी झाली का भोकरदनच्या लोकांचा फोन घेण्याचा? भोकरदनचं शिक्षण शिक्षणाचा वाटोळ करण्याचं या अधिकाऱ्यांनी का सुपारी घेतली का असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित केला जातोय. या बेजबाबदार अधिकाऱ्यामुळे या भोकरदन तालुक्यातील शिक्षणाचं वाटोळ होत आहे अशी देखील या ठिकाणी चर्चा आहे. आपण या उपोषणाला सतत दररोज आता आपण पाठपुरावा करणार आहोत, तर तुम्ही Marathwada media News बघत राहा. तोपर्यंत धन्यवाद.